गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त गुरुकुंज येथे भावपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अकरा ऑक्टोबर रोजी सभामंडप परिसरात झालेल्या या कार्यक्रमात सप्तखंजिरीचे जनक आणि राष्ट्रीय प्रबोधनकार सत्यपाल महाराज चिंचाळकर, राष्ट्रीय प्रबोधनकार कीर्तनकार ह भ प तुकाराम दादा घोडे महाराज तसेच सप्तखंजिरी वादक संघपाल महाराज यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. या प्रसंगी गुरुकुंज जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आणि खंजिरी वादक पुरस्कार प्राप्त गजानन जिकार यांचा विशेष सन्मान करण्यात आला आहे. राष्ट्रसंतांच्या विचारांनी प्रेरित या कार्यक्रमात संतत्व, सेवा आणि समाज प्रबोधन या विषयांवर विचारमंथन झाले. कार्यक्रमाच्या स्वागतावेळी घेतलेली छायाचित्र त्या क्षणाचे आध्यात्मिक वातावरण दर्शवते.